मग काय म्हणतो दाद्या?
का करायला लागला म्हटलं इथे?
अरे दिसेना होय तुला, वावराला पाणी देतोय मी.
वावर थोडी तुमचं आहे.
अरे वावर कोणाचं बी असू, पाणी मीच देतो. तुला नाही होय माहित? तुला माहित नाही, वावरात पॉइंट मीच घेऊन दिलाय.
का?
मग काय म्हणतो बोल.
पुष्पा बघितला का नाही?
पुष्पा ते असं आहे.
हा.
फायर आहे मग, लाल चंदन वाला ना?
हा.
अरे बघितलंय ना भाऊ. मग काय म्हणतो?
पुष्पा टू.
पुष्पा टू?
हा, आता आलाय ना.
कधी आला? कधी आला पुष्पा टू?
आलाय ना आता.
खरं?
हा, टॉकीजला.
टॉकीजला आला?
हा.
संतोषी माता लागला काय बीडला?
हा.
आईला जाऊन यावं लागतंय गाड्या.
हो हो.
चल जातो मी.
हा, या मग पुष्पा पिक्चर बघून.
हा येतो, नको काळजी करू.
हा.
भारी ना?
हा.
फायर आहे मग.
हा.
चल.
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी तेरी झलक.
मग नाना बघितला का नाही पुष्पा पिक्चर?
अरे बघितला ना राव, काय भारी पिक्चर होता. ते कसा नाचत होता बघ ना, पुष्पा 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 पुष्पा. अरे एकच नंबर पिक्चर होता, तुला सांगतो मी.
नाना फायर आहे ना तुम्ही.
अरे फायर नाही बाबा, आपण वाईल्ड फायर आहे नाना, तुला माहित नाही.
आपल्याला एखादा बोर घ्यायला माणूस तर बघ राव.
आहे ना आपला नाना पानाडी. अरे ते बघा ते तिकडे नाना पानाडी.
कुठे कुठे?
ते काय बघा.
हो नाना, तुम्हीच का?
हा बोला, मीच नाना. काय म्हणता मग?
अरे सगळ्या गावात हे केलं, नाना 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 काय सांगायला तयार नाही.
अरे नाना गावात 150 बिट्या तो म्हणायचं नाना पानडी कुठे, तो सत्कार केला असता लोकांनी. बरं बोल, काय म्हणतो?
आपल्याला बोर घ्यायचं आहे आपल्या वावरात.
बोर घ्यायचं होय?
हो.
घे ना, त्याला काय मग, तुला देतो पॉइंट. तुला सांग का, यावेळी मी राजस्थानला गेलो होतो, मला पॉइंट घ्यायला तिकडे बोलवलं होतं त्यांनी.
हा. तिकडे गेलते का?
हा, राजस्थानात मी वाळवंटात त्यांना पॉइंट घेऊन दिला.
वाळवंटात?
आणि समुद्रात पाणी लागलं बी ते तिथं, तुला सांगतो मी.
अबाबा.
आणि तुला विश्वास बसना होय.
भारी नाही, नाही,
अरे मग काय झालं तिथं, ते भूगर्भशास्त्रज्ञ लोक आले.
हा.
ते म्हणले आईला नाना, आम्ही मशनी मशनी लावल्या पण आम्हाला घोटभर पाणी भेटलं नाही.
हा.
आणि तो कस काय बाबा एका झटक्यात पाणी पाडलं?
हा.
अरे मी म्हणलं काय बाबा, एखाद्यामध्ये असते तर गुण, एखाद्या काय अंदाजे बघून पाणी सांगत.
हा.
त्याच्यामुळे काय झालं, त्यांनी माझ्या पाठीवर अशी थाप आणली काय आणि मला सत्कार केला.
हा.
त्याच्यामुळे तेव्हापासून आपलं नाव एवढं झालंय ना, कन्याकुमारी पासून तिकडे राजस्थान पोत.
हो.
पॉइंट मीच देतो, बोर कोणाला घ्यायचा असू दे.
चालतंय चालतंय.
चालते, तुला द्यायचा पॉइंट?
हो द्या.
आईला चलून चलून पायाला गोळ्या आल्या. कुठे तो वावर?
अरे आपलं पुढे नाना वावर.
तसं सांग ना मग. बरं तुला किस्सा सांग का?
काय सांगा बरं.
एका मालकाला मी एक पॉइंट घेऊन दिला होता.
हा.
तो काय म्हणला, आपल्याला समुद्रात पाणी लागला पाहिजे. त्याला असा पॉइंट दिला, असा पॉइंट दिला, मग तो समुद्रातच पाणी लागलं.
पण कोणा गावाला दिला?
अरे कोण्या गावाला कोकणात त्याला दिला होता पॉइंट.
कोकणात दिला होय.
समुद्रालगत मारला त्यांनी बोल, त्याला म्हणलं मार त्याच्यात समुद्रात आडा बोर.
हा, आडा.
समुद्रातलं पाणी डायरेक्ट बोर मधून बाहेर बिना मोटरीचं.
बाहेर बरोबर.
अरे नानानी पॉइंट दिला म्हणलं फेल जातो का बोर कुठं?
विषयच नाही.
अरे काय राव, ईद भर म्हणता हात भर लांब आणलंय तो इकडे वाळवंटात.
इथं इथं इथं. अरे नाना, नारायण आणलं का?
नारळ कशाला, कोणाचा सत्कार करायचा?
हा, सत्कार नाही रे.
अरे इकडे कोणी आलं का? हा बोल मग.
एकदा ते असं असं करून पाणी बघत नाहीत ना नारळ.
म्हणजे हातावर नारळ ठेवून हे आपल्याला नारळाची गरज नाही.
हा,
आपला आखो देखा कार्यक्रम असतो, आपण बघून आणि सांगतो नुसतं डोळ्याने आखो देखा कार्यक्रम.
आपलं का? बर बर, बघा बरं नाना आपलं.
बरं बघायचं का तुला?
हा.
आयला, लय पाणी संगम इथं यमुना गंगा.
अरे नाना, तिकडे काय करायला? आपलं वावर इकडे आहे.
अरे त्याला काय होतंय, रच्च्याला बांध घेऊ इकडे आणि त्याला सांगू पाणी लागलं तो आहे तिकडे.
नाना, डोका पडला काय राहतो इकडे? आपलं वावर आपल्या वावरात हे करायचं ना.
बरं तो वावरात पॉईंट द्यायचा ना?
हा,
आणि देतो ना, तू कशाला टेन्शन घेतो? देतो.
दुसऱ्याच्या वावरात काय करायचंय?
बर थांब, नारळ कुठे?
ना अरे, तो आणलंच नाही. तो म्हणला बिना नारळाचा का बघतो मी.
टेन्शन घेऊ नको बेटा, आपण नुसतं असं केलं ना हातात नारळ पडत. बघायचं का तुला?
हा, दाखवा बरं नाना.
हा हा. तिच्या माय आईला हे बघ, आभाळातून नारळ पडलं. तुला दाखवू का?
आला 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 आला.
देऊ का पॉइंट आता? देऊ पॉइंट तुला?
द्या द्या पॉईंट द्या बरं.
हे बघ आता. मायला. अरे काय झालं?
अरे नाना, काही येड लागलं का तुला?
अरे
डोक्यात ते नारळ डोक्यात पाडले राव.
तुला बाजूला व्हायचं आणि तुला कळना मरणाचं पाणी लागलंय.
काय राव, येड्यावरून करायला लागला नाना तो.
नानाने पॉइंट दिला म्हणजे.
90 कमी पडली काय?
99 बेटा, तू टेन्शन घेऊ नको. तू काय कर, इथं बोर मार. तुला सांगतो
अरे बोर नाही तर बोर मारायची बारी आणली होता नाना.
समुद्रात पाणी नको टेन्शन घेऊ.
इथं
ग तुझ्या इशाऱ्यानं ग माझ्या काळजावर घातीला या घाव. ह्या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव.
लागलं का नाही पाणी?
काय नाना, 400 फूट गेलं पण पाणीच नाही त्याला.
त्याला काय होतंय, अजून 100 फूट मार म्हणा, त्याला पाणी लागते.
ए अजून मार, 100 फूट मार. नाना म्हणतात मारा मारा मारा.
मार, पाणी लागते बघ.
का नाना,
मग काय म्हणतो?
डबल 200 फूट मारला तरी पाणी नाही राव.
पाणी तुला सांगितलं होतं ना वर संगम आहे बांधाच्या तिथं मार म्हणून.
अरे आपल्या वावरात मारायचं, ते भावकीच्या वावरात मारतात का?
प्रॉब्लेम काय आहे, मी पॉइंट दिला ना कधीच बोर फेल जात नाही.
हा,
मला वाटतंय तू ही भावकी काड्या करते म्हणून पाणी लागलं नाही काही.
भावकी काड्या करते का?
मग काय, तिच्या आईला नानाने पॉइंट दिला म्हणजे फेलच जात नाही. 100% तू ही भावकी काड्या करते म्हणून पाणी लागलं, करणी फिरणी केली असेल. त्याच्यामुळे तू काय कर,
हा,
पुढच्या वेळेस पॉइंट द्यायच्या आधी ना एक बकर काप,
कापू ना नाना,
100% पाणी लागेल.
पण नाही तर खर्च डबल ना का नाना.
अरे नाही बेट्या, नाना हे नाना पानाडी, टेन्शन घेऊ नको.